Wadgaonsheri Samacharमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही विमाननगर गणपती चौक या ठिकाणी प्रभाग क्रमांकाचे 3 चे उमेदवार बंडूभाऊ खांदवे सर, जे मतदान जे डिवाइड झालं, 3 नंबरचं मतदान 4 मध्ये गेलंय, कधी 15 मध्ये गेलंय, तर हे काय प्रकार आहे?
हा प्रकार म्हणजे वोट चोरीचा प्रकार आहे, बाकी काय. नागरिकांच्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि संभ्रम निर्माण करून नागरिकांना मतदानापासून वंचित ठेवणे हा एक प्रकारे वोट चोरीचाच प्रकार आहे. नवऱ्याचं मतदान एका प्रभागामध्ये आणि त्याच्या धर्मपत्नीचं मतदान दुसऱ्या प्रभागामध्ये, अशा पद्धतीने ही मतदान याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि नागरिकांना विनाकारण मतदान प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करायचा, नागरिकांना मतदानाच्या प्रक्रियेतून वंचित ठेवायचं, हीच खरी लोकशाही असं वाटायला लागले आम्हाला.
सर, आता इथं यमुनानगर विमाननगरमध्ये जे मतदान केंद्र पहिल्यापासून आनंद विद्यानिकेतन शाळा हे 500 मीटरच्या अंतरावर आहे, पण 4-4 किलोमीटरचं लांब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा पवित्र हक्क दिला आहे त्या हक्कापासून नागरिकांना कसं वंचित ठेवता येईल हाच प्रयत्न आहे त्याच्यातून.
याच्यातून म्हणजे काय, हे काय होणार, म्हणजे संभ्रम काय होणार?
नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि त्या संभ्रमाच्या माध्यमातून नागरिकांना मतदानापासून वंचित ठेवायचं आणि पुन्हा आपले जे हक्काचं मतदान आहे ते मतदान करायचं आणि पुन्हा सत्तेत यायचं, हा केविलवाणा प्रयोग या ठिकाणी विरोधक करतायत आणि मला वाटतं नागरिक हुशार आहेत, अशा प्रयोगाला ते घाबरणार नाहीत. मतदान केंद्र किती लांब असू द्यात, नागरिक त्या ठिकाणी जातील आणि आपल्याला योग्य त्या उमेदवाराला मतदान केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास वाटतो. त्यामुळे शेवटी लोकशाहीमध्ये जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावरती गदा आणण्याचा प्रयत्न मात्र दुर्दैवाने विरोधी पक्ष करतायत, त्याचा मात्र मला या ठिकाणी निषेध करावासा वाटतो.
जे पांडू मशीन याच्याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, मला त्या बाबतीत काही माहीत नाही.
ज्या मशिनी आहेत, मशिनीला एक दुसरं एक जॉईन केलेले आहे पांडू मशीन, त्याच्याबद्दल
शेवटी हे पहा, ते प्रक्रियेचा भाग आहे. मतदार याद्यांमध्ये एका मशीनमध्ये साधारणतः 16 नावं ठेवली जातात. त्यापेक्षा कमी मतदार असतील तर मशीनची संख्या कमी करण्यासाठी शासनाने तो घेतलेला निर्णय आहे. आणि मतदार आता सुज्ञ झालेला आहे, सिम्बॉल असतो, नाव असतं त्याचा, त्या ठिकाणी ते पाहून लोक मतदान करतात. त्यामुळं मशीन पांडव मशीन असो नाही तर सेपरेट 4 मशीन असू द्यात, मतदार करताना व्यवस्थित करतात.
नाही, पण बरेचसे लोक काय बोलले, जे पक्षवाले हे आहेत ना, ते काय बोलले, आम्हाला याच्याबद्दल माहितीच केली नाही, हे काय लावलंय आज?
नाही, आता मे बी माहिती केली का नाही केली याची मला कल्पना नाही, पण ती योग्य ती माहिती घेऊन मी तुम्हाला त्याचं प्रतिक्रिया देऊ शकतो.
नागरिकांना काय आवाहन करू शकता आपण?
नागरिकांना काय नाही, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येक नागरिकांनी जास्तीत जास्त मतदानामध्ये भाग घेऊन हा मतदान प्रक्रिया ही लोकशाहीचा पाया आहे आणि तो पाया बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदानाला आलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेचे जो आपल्याला भौतिक अधिकार दिलेला आहे, मूलभूत अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारानुसार आपण मतदान करण्यासाठी बाहेर यावं हे नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो.
सर, आपण काय बोलू शकता?
बोला ना तुम्ही, सांग, प्रश्न विचार सांग.
हे जे मतदानाचे जे प्रक्रिया आहे, इथं 500 मीटरच्या अंतरावर जे मतदान करणारे लोक होते तिथं त्यांचे काही 4 मध्ये गेलेत, लोहगावला गेले 4 किलोमीटर आणि 15 नंबर वार्डमध्ये पण गेले.
काय झालंय, जाणीवपूर्वक आहे ना, भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून जाणीवपूर्वक हे सगळं षडयंत्र रचलं गेलं. या प्रभागातले काही 4 नंबरमध्ये गेलेत, 4 नंबरची नावं 5 नंबरमध्ये गेलेत. जाणीवपूर्वक मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीने केलं कटकारस्थान.
तर मतदान होईल?
मतदान 100% होईल. त्याचं कारण आहे की आता 8 वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे, त्यामुळे प्रत्येक नागरिकाला वाटतं की माझं मतदान किती लांब गेलं तरी आपण मतदान करायचं आणि यांना यांची जागा दाखवायची. गेल्या 8 वर्षात त्यांनी जे शहराचा चुतडा करून टाकलाय सगळा, ते सगळं भरून काढणार आहेत मतदान.
आपण बोलू शकता.
काय बोलायचं?
जे मतदान आहे ना लांब गेलंय, तर लेडीज आपण आहेत, तर आपल्याला काय वाटतं, बाहेर सर्व लेडीजने बाहेर निघायला पाहिजे?
निघायलाच पाहिजे, कारण काय आहे की मतदान हा पहिला हक्क आहे, लेडीजचा तर सगळ्यात पहिला हक्क आहे. आणि जे काही आहे म्हणजे मतदान आपलं 4 असो, 3 असो, 5 असो, सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे. कारण हे इलेक्शन जवळजवळ 8 वर्षांनी लागलेली आहे. तर आत्ता जर आपण मतदान नाही केलं तर उद्याचा जो निर्णय येणार आहे तो फार वेगळा येईल. मतदानासाठी 100% सगळ्यांनी निघावं.
तर हे जे आता लांब लांब जे गेले 4 किलोमीटर, 10 किलोमीटर, याचा मतदानावरती काय परिणाम होईल?
मला नाही वाटत असं काही होईल म्हणून, कारण मतदान हा जागरूक आहे. 3, 4, 5 त्याच्यासाठी बरेचसे कार्यकर्ते काम करतायत, ते भरपूर काही जण लोक काम करतायत की जेणेकरून वोटर आहे करता येते. ह्या पोलिंगच्या मशीन चाललेल्या आहेत, त्यांच्यासाठी काम करता येते. मला नाही वाटत की पण करणार. संध्याकाळी 5:30 पर्यंत हा एक आजचा रिपोर्ट बदलणार आहे की बाबा मतदान होणार.
धन्यवाद Wadgaonsheri Samacharशी बात केल्याबद्दल.